का कशाला आत्महत्या करायला लागली अगं तुझी लक्र बाळ घरी तुला खाऊ जाते इतकी कशी जीवाला ए कटाळली बोलत इकड आत्महत्या करायला हॅलो अयव खरच नाही मी खात नाही तंबाखू कधी सुद्धा हे धर तुझी तंबाखू म्हणून झाली का पटका काय करू बाई तंबाखूची लय तलब बेकार एका इड्यासाठी माणूस दहा किलोमीटर म्हणलं तर चाल जाय बसलंय हॅशटॅग तंबाखू आणि चुना पा एगडे देशाची राजधानी कोणती आहे गेली विचारायचं ना देश कोणताय म्हणून अरे ऐक ना चल ना आपण वडापाव पहायला जाऊ नाही का बाबा उच मळत मळत मल, फुलटे वाट्या पट फुलते चला वडापाव चला मी मी पाच खाणार चार खाणार पाच खाणार होत उलट्या होत होत्या ऐक माझ एक काम करणार का विषय आहे का तुझ्यासाठी काय पण करणार मी अगं मला संध्याकाळी स्टोरी टाकायला ना इंस्टाला त्या बिल्डिंग वर चढून एक उडी मारकी मी काय म्हणती मुलगी स्वतःच्या पाया उभा राहिल्याशिवाय लग्नच करू नये असं माझं मत आहे तुझं काय माझ मुलगी पांगडी असेल सासूबाई एखादा उकाना शिकवा कि मला ऐक आई माझी इष्ट मावली नवरा माझी प्रेमाची सावली नाही देणार दागा सुन माझी

बर मन मुंबई में ताज हॉटेल है मुंबई में टॉयलेट है हॅलो <laughs> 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 <halo>, सुन बाय घरी याय लागली लंकडा उन्हाळा पडला हातपाय धुवायला पटकन ना फ्रीज मध्ये पाणी ठेव आलीच ठेव बोला सासूबाई

सरळ सांगते मग स्वयंपाकच करायचा नाही म्हणून तुला माझा व्हिडिओ आवडते तो इत्को, इत्को है है। का ग तुमचा व्हिडिओ इतकं इतकं भारी असत की नंबर टॉप वन च व्हिडिओ आहे तुमचं फक्त कणा पोस्ट करत जाऊ ना माझ्या पोराबरोबर बरोबर मॅरेज केलं हे ठीक आहे पण तू माझी लाडकी बीएमडब्ल्यूच आहे म्हणजे सासूबाई बर्तन मांजने वाली <laughs> <laughs>